कॅनडा येथे सुरू असलेल्या G7 शिखर परिषदेच्या आउटरीच कार्यक्रमात आज रात्री पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार सहभागी. सलग सहाव्यांदा पंतप्रधानांचा G7मध्ये सहभाग. G7मध्ये ऊर्जा सुरक्षा, तंत्रज्ञान, पायाभूत सुविधा आणि गुंतवणुकीवरील चर्चेत पंतप्रधान मांडणार भारताची भूमिका. अनेक द्विपक्षीय बैठकाही घेणार. अस्थिरता आणि दहशतवादाचा प्रमुख स्रोत असलेल्या इराणकडे अण्वस्त्र असू नये, इस्रायलला स्वसंरक्षणाचा अधिकार असल्याचं सांगत G7 राष्ट्रांकडून इस्रायलच्या कारवाईचं समर्थन. इस्रायल इराण संघर्षाच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प G7 परिषद सोडून परतले. मात्र या संघर्षात मध्यस्थी करण्यासाठी प्रयत्न करत नसल्याचा ट्रम्प यांचा दावा. आपत्तीच्या काळात प्रतिसाद देण्यासाठी केवळ काही मिनिटांचा अवधी असतो हे लक्षात घेऊन त्यानुसार प्रतिसादाची गती आणि समन्वय वाढवण्यावर भर देण्याची PK Mishra यांची राज्य सरकारांना सूचना. कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करण्याच्या महाॲग्री AI धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. कृषी तंत्रज्ञानात क्रांती घडवणारा निर्णय. आणीबाणीत तुरुंगवास भोगणाऱ्यांचं मानधन दुप्पट, हयात जोडीदारालाही मिळणार मानधन, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. भारतातील सर्वात मोठ्या गतिशक्ती मल्टी मॉडल कार्गो टर्मिनलचं हरियाणात मानेसर इथे रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते उद्घाटन. कुंडमळा पुलाच्या दुरुस्तीचे निर्देश दिले असताना दुरुस्तीला हेतुपुरस्सर दिरंगाई झाली असेल तर संबंधितांवर कारवाई करण्याचा मंत्री रवींद्र चव्हाण यांचा इशारा. देशातला पहिला सांस्कृतिक रेडिओ महोत्सव येत्या 21 जूनला मुंबईत होणार आयोजित. महाराष्ट्र रेडिओ महोत्सव आणि महाराष्ट्र आशा पुरस्कार होणार प्रदान. आशिष शेलार. इतर मागासवर्गीयांसाठीची पश्चिम बंगाल सरकारची ताजी यादी कोलकाता उच्च न्यायालयानं ठरवली रद्दबातल. सरकारचा मुस्लिम अनुनय असल्याचं सांगत भाजपाकडून निर्णयाचं स्वागत. आणि राज्यात 19 तारखेपर्यंत रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगडसह घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट.